एखाद्या व्यक्तीचा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे वाटा असतो. काही लोकांना आपण आदर्श मानत असतो. पुण्यातील एक चित्रकार हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपला आदर्श मानत असून तो चित्रकार नरेंद्र मोदींचा जबरा फॅन आहे. त्यांना आतापर्यंत नरेंद्र मोदींचे अनेक चित्र रेखाटले. त्यातल्या त्यात या नवीन चित्राची सध्या पुण्यामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. पुण्यातील चित्रकार प्रेम माने हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फॅन आहेत. त्यांनी नरेंद्र मोदी यांची संत तुकाराम महाराज यांच्या वेशभूषेत एक चित्र साकारलंय. डोक्यावर पाटी आणि त्या पाटीमध्ये बाल रामलल्ला या चित्रामध्ये दिसतात. चित्रकार प्रेम माने यांच्या जीवनावर नरेंद्र मोदी यांचा प्रभाव आहे. अयोध्येतील राम मंदिर हे मोदी सत्तेत असल्यामुळे लवकर पूर्ण झालं अशी भावना माने यांची आहे आणि याच भावनेतून त्यांनी हे चित्र रेखाटलंय. त्यांना नरेंद्र मोदी यांचे आणखी पंच्याहत्तर चित्र रेखाटण्याची इच्छा असल्याचं देखील त्यांनी बोलून दाखवलंय.
संत तुकोबारायांच्या वास्तवचित्राचा चित्रकार म्हणून मी काम करतो आहे आणि तुकोबारायांच्या विचाराचं आणि चित्रांचं काम करायचं या प्रेरणेने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब ही देशाची सेवा करतायत, त्यांचाही देशाला समर्पण आहे. मग मोदीजींची चित्राच्या माध्यमातून मला सेवा करता येईल का, जशी मी तुकोबारायांच्या चित्राची सेवा करतो. आणि नुसती चित्र सुंदर करून नावलौकिक म्हणून त्यातून आपल्याला काय मिळणार आहे, तर आपण देशाला आपण त्यातून काय मदत करू शकतो का, या संकल्पनेने भारावलेला मी चित्रकार आहे. आणि चित्र प्रदर्शन करून चित्रातून जो मिळणारा निधी आहे तो देशसेवेला वापरता येईल का, त्यासाठी माझा प्रयत्न होता. एवढी सुंदर चित्र तुमच्यासमोर मोदीजींचं आणि प्रभू रामलल्लांचं आहे. हे चित्र.
चित्र जर तुम्ही पाहाल तर या चित्रात नरेंद्र मोदी हे संत तुकाराम महाराजांच्या वेशभूषेत आहेत. कपाळावर चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये तुळशी माळ आणि फुलांचा हार, पांढरा सदरा, डोक्यावर पगडी तसेच डोक्यामधल्या पाड्यामध्ये बाल रामलल्ला या चित्रामध्ये दिसतात. हे चित्र सध्या पुणेकरांमध्ये कुतूहलाचा विषय ठरत आहे. Shivani Dhumal, news eighteen local, Pune.